संहिता.
हां, बरोबर. हां हां.
इंग्रजांनी मर्म जाणलं.
हां हां हां, बरोबर आहे.
गुरुकुल याच्यातून बाजूला केलं तरच आपलं राज्य चालवता येईल.
गुरुकुल त्या
गुरुकुल हे टाकल्याशिवाय आपल्या याच्यामध्ये काय, त्या गुरुकुलामध्ये शिक्षकाला पगार नाही, विद्यार्थ्याला फी नाही.
संताकडेच होतं पहिले. फी असं होतं, बरोबर आहे.
पाश्चिमात्य पद्धतीमध्ये शिक्षकाला पगार आणि मुलाला हे. त्याच्यामुळे गुरुचं आणि शिष्याचं नातं संपलं.
नाही, बरोबर आहे.
तो म्हणतो फुकट शिकवत असतो का?
शिक्षित होऊन राहिले, सुशिक्षित नाही होत पोरं आता, असं आहे.
मग इंग्रजांनी ते बरोबर जाणलं आणि आपली भारतीय संस्कृती बाजूला करून पाश्चिमात्य संस्कृती.
घाव घातला त्याच्यावर.
हां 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 हां, नाही, तेच झालं.
आणि त्याच्यामुळे त्याला वाटलं की राज्य टिकवता येईल.
हां हां बस.
त्यासाठी हे
त्यांनी बरोबर केलं, शिक्षणात बदल केला.
म्हणून ते शिक्षणात बरोबर ते.
हां हां हां.
मग शिक्षण घेणाऱ्या माणसाला पगार मिळतो, आपल्याला आनंद आहे.
हां हां.
फुकट कोण शिकवेल?
हां, बरोबर आहे.
गुरुकुल पद्धतीमध्ये फुकट होतं.
हां हां, संपून गेले ते.
संपवून टाकलं.
आता गुरुकुल
रुपयाला बोललो.
हां हां.
लाख रुपये पगार आणि फुकट कोण शिकवायला?
हां, बरोबर आहे.
म्हणजे भारतीय संस्कृती चाललो.
नाही.
गुरुकुल पद्धती कुठं राहिली?
नाही, राहिलीच नाही आता.
कुठे संपली
नाही, आपल्या संस्था असतील तेवढंच आहे फक्त आता.
एक आळंदी आहे.
बस बस, आळंदीच.
वारकरी शिक्षण.
हो.
पंढरपूरला सुद्धा
नाही आहे तिथं पण, असलं तरी किरकोळ आहे.
एवढी मोठी काशी पण आश्रम उभंच पडले.
हां हां, बरोबर आहे. आता आपले गुरुकुल तर गेले, पण मराठी शाळासुद्धा संपून राहिल्यात.
संपली.
हां, हे सगळे इंग्रजी शाळा निघल्यात असं होतं.
सर्व कल त्यांचा तिकडेच आहे.
हां.
भरपूर पगार. आजचा शिक्षक काय करतो? विद्यार्थी तयार होईल आणि
नाही, पगार पाहतो.
ट्युशन लावा.
हां हां.
काय लावा?
ट्युशन.
फुकट कुठं शिकवायला गेलं आणि आपल्या याच्यावर विद्यार्थी तयार करा.
हा ना, ट्युशनची गरजच नाही ना, गुरुजीच शिकवतात ते.
आता गुरुकुल पद्धतीमध्ये आपलं वारकरी शिक्षण झालं.
हां हां.
त्याची राहण्यापासून तो त्याच्यापासून तयार होईपर्यंत
हां हां हां.
भारतीय संस्कृती संपतच चालली.
हां हां. आता आपली जोग महाराजांची पुण्यही आहे. आता आपल्याला तसं म्हणता येत नाही, आपल्याच काही वारकरी संस्था जरी असल्या ना, आता असं खिचडी असते सगळं, <laughs> मुलं मुलीं ते आचारसंहिता ते.
संहिता कुठं आहे शाळेतल्या पोरांना?
हां, नाही ना.
आणि आपल्या इथे काय आहे? भरती करायच्या अगोदर संहिता, माळ घातलीच पाहिजे, लावलंच पाहिजे, नाही एकादशी व्रत केलंच पाहिजे.
हां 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 बरोबर आहे. हां हां
आता कुठं राहिलं काय? अलीकडचा कीर्तनकार सुद्धा एकादशी करत नाही.
आता आपले कीर्तनकार सुद्धा ते मोबाईलवरूनच सगळे करतात सगळं, ते बाकी संस्थेत राहायची गरज नाही. बरोबर.
कुठं पंढरपूरला आलंच पाहिजे असं कुठं आता राहिलेलं आहे का?
आता आपल्यासारखे एकदा गेले डोळ्यावर किंवा आदर्श आहे सगळं, आपण म्हणतात त्याप्रमाणे विद्वान राहते पण गुरुजन कमी राहते. हां हां.
नाही नाही, आपल्या आज अशा संस्थेची आज फार भारताला गरज आहे.
हां हां.
फार गरज आहे.
खूप गरज आहे.
इथला शिक्षक आहे असो, म्हणजे हजारे म्हणाले होते ना,
हां.
इतर शिक्षक ठेवला तर तो काय करतो, पगार मागतो, संहिता करते.
हां हां. हां ना, बरोबर.
संस्थेतून शिकून गेलेला पोरगा त्याचा आज विद्यार्थ्यावर वेगळा परिणाम.
हां. हां हां, बरोबर.
वेगळा परिणाम.
वेगळं पण होत.
मग आमच्या संस्थेमध्ये शिकलेले पोरं शिक्षकांना फडणवीसाला सांगितलं.
हां, लावायला पाहिजे पण तसं नाही होत.
आता मामांचं आपण पाहिलं.
हां हां.
दांडेकर एवढ्या पदावर जरी गेले तरी भारतीय पोशाख भारतीय, पोशाख भारतीयच होता.
हां. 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 हां.
दांडेकर
हां हां. मामांचं ते एक वेगळंच हे होतं.
वारकरी म्हटलं काय टाळ चालायचं.
भाऊसाहेबांनी एकदा सांगितलं होतं देवगडला, एक मुलीचं काहीतरी असं काही बोलत असेल काहीतरी मुलाला. मग त्या शिक्षकाने थोडंसं त्याला शिक्षा केली. मग त्या मुलाचे वडील आले, भाऊसाहेब सांगत होते आणि मामा प्रिन्सिपॉल होते. मग ते दांडेकर कुठे आहेत म्हणले, काय आले काय? मग ते म्हणले मुलगा कोणाचा काढला का? लगेच मी कुठलं तरी सदस्य, कुठलं सदस्यच होता, नगरसेवक.
नगरसेवक वगैरे,
मग त्याने सांगितलं, मामा म्हणले पहिल्यांदा माझ्या गेटच्या बाहेर व्हा, गेटच्या आत आलं की माझा अधिकार आहे, मुलगा तुमचा जरी असला तर अधिकार माझा आहे. लगेच गेटच्या बाहेर व्हा म्हणले माझ्या. आता शिक्षक असं बोलू शकणार नाही.
भाऊसाहेबांचा समाज पाहिजे.
हो.
खूप खूप लोकांना आनंद खूप.
हा हा
4 नंबर शाळेच्या मागं.
बदलत राहते, पण सगळंच बदलून नाही जमायचं. मूळ तरी राहिलंच पाहिजे ना आपलं. मग येतो हा.
महाराजांना म्हटलं विद्यार्थी फार प्रेम आहे आपल्या विद्यार्थ्यावर. 2-3 वर्षापासून.
बाबा दरवेळेस उल्लेख करतात ते आपण हे दिलं ना.
हा हा ते काय
बाबा बाबा सांगतात मग तुझ्या.
ते आपलंच आपल्याला दिलं.
बाबांच्या हाताने केला ना.
नाही, ध्यानी नाही, मनी नाही, काही.
हो हो
11.25 लाख रुपये दिले.
हो.
आम्हाला तर आश्चर्य वाटलं.
नाही, आपण एवढं केलं तर काय थोडं.
पण बाबा त्याच्यामुळे आता विद्यार्थ्यांना पण एकदम उत्साह आला सगळा एकदम.
आता बरीच मोठी रक्कम झाली.
मोठी रक्कम झाली.
आपला आरामाचा.
बाबांनी पण
आता हे जनार्दन महाराज इकडून होतं ना?
हा, इथेच.
हो.
कपलानी.
काफी द्यायचे.
कपलानी.
हां, कपडा पाड वाटतं त्यात.
पाडलं ते.
सुधारणा झाली ना बाबांच्या आश्रमामुळे. इकडे बन्सी माता पण.
आता तिकडे जवळ नाही नाही त्यावेळेस जमल का त्यावेळेस?
कधी?
18 डिसेंबर.
बघ.
हां, जर असला टाईम तर राजेंद्र महाराज.
हो, त्यावेळेस बघू. हां.
राजेंद्र महाराज 400-500 संत आहेत जवळजवळ. जर आपल्याला शक्य झालं.